अरे बापरे.
आता कशी आहे तुमची तब्येत?
अरे बाबू, माझी शुगर लय वाढली रे बाबू. मला रातची झोप नाही लागून राहिली बरोबर.
आता मीच काय करू? किती पैसे लावले मी दवाखान्यात.
अरे बिपिन, काळजी नको करू, हे तुझ्या बाबाला दे.
हे काय?
हे बघा काका, हे अमृतनोनी डीप्लस आहे. हे ऐंशी पर्सेंट नोनी फ्रूट एक्स्ट्रॅक्ट आणि
Twenty percent diabetic control powerful ingredient आहेत.
यातील मधुनाशिनी आणि त्रिफळा घटकांमुळे तुमचा ग्लुकोज लेवल, बीपी, पाय जळजळ आणि झोपेच्या समस्या दूर करायला मदत करते.
खरंच हे अमृतनोनी डीप्लस ट्रस्टेड आणि सेफ आहे ना पण?
अरे, माझे बाबा पण हेच वापरतात. हे हंड्रेड पर्सेंट सेफ आणि ट्रस्टेड आहे. हे आयुष सर्टिफाईड आहे आणि ह्युमन क्लिनिकल ट्रायलमध्ये सक्सेसफुली पास झालंय.
यांना शुगर कमी व्हायला किती वेळ लागते?
दोन ते तीन महिने. काका जर हे दररोज घेत असेल तर लवकरात लवकर रिझल्ट भेटेल.
हे बघ, शंभर एम एल वॉर्म वॉटरमध्ये ten M L Amritnoni D plus mix करायचं आणि ते प्यायचं आणि यामुळे तुमची इम्युनिटी पण बूस्ट होणार आणि सोबतच हेल्दी लाईफ पण मिळणार.
धन्यवाद बाई.
जर तुम्हाला आरोग्यासंबंधित काही हेल्थ इश्यू असेल तर डिस्प्लेवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि फ्रीमध्ये डॉक्टर कन्सल्टेशन घ्या.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यामुळे कुणाला तरी मदत होईल.